nashik शहरात हॉर्न वाजवल्यावरून वयस्कर नागरिकास मारहाण. नाशिक होत आहे आता गुन्हेगारीचा अड्डा. रस्त्याने जात असताना एका वयस्कर नागरिकांनी गाडीचा हॉर्न वाजवला म्हणून केला कोयत्याने वार. नवीन नाशिक परिसरातील पाथर्डी फाटा या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते मदन डेमसे यांचे वडील ज्येष्ठ नागरिक बाकेराव डेमसे हे आपल्या चारचाकी वाहनातून कामानिमित्त जात असताना रस्त्यावर वर्दळ असल्याने हॉर्न वाजविला. या कारणाने दोन मद्यधुंद अवस्थेत असलेल्या तरुणांना त्यांचा राग आला. त्यांनी चक्क त्यांच्या गाडीवर दगड मारून त्यांच्यावर कोयत्याने हल्ला केला. त्यामध्ये बाकेराम डेमसे हे गंभीर जखमी झाले. सदर घटनेची माहिती इंदिरानगर पोलिसांना समजताच पुढील कारवाई इंदिरानगर पोलीस करीत आहेत. अशा घटनेमुळे नाशिकमध्ये पोलीस राज नसून गुंडाराज चालू आहे असे चित्र दिसून येत आहे. यामुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. S9TV न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश गांगुर्डे, nashik.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.